हाय, हॅलो, नमस्कार guys, welcome to back my channel. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा नक्की. सबस्क्राईब केल्याशिवाय तुम्हाला मी टाकलेले व्हिडिओचे नोटिफिकेशन येणार नाही, त्यामुळे जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तर विषय असा आहे, काल व्हिडिओ टाकायचा होता, पण कालचा इन्सिडेंट मला असा वाटला की तुमच्यासोबत शेअर करावा म्हणून मी तुम्हाला सांगते. काल असंच झालं, गावी गेली होती, इलेक्शन होते म्हणून तिथून आली आणि बाहेर कपडे सुकवले मी, सुकवत होती मी, साड्या होत्या सुकवल्या आणि खाली जायचा होता. तर खूप मोठा मला साप दिसला, बराच मोठा होता तो आणि माझी हिंमतच नाही झाली, मी ह्यांना कॉलच लावू शकली नाही. तर त्याचा व्हिडिओ आणि फोटो काढणंही खूपच लांबचं झालं. जर का मी केला असता ना व्हिडिओ किंवा फोटो, मी नक्कीच व्हिडिओच्या शेवटी किंवा स्टार्टिंगला लावला असता, पण नाही जमलं ते माझ्याकडून, मी म्हणून मग नाही काढला. पण पहिल्यांदाच असं काहीतरी घडलेलं आहे ना माझ्यासोबत. लहानाची मोठी झाली पण आजपर्यंत हे असं कधी नव्हता बघितलेला, फर्स्ट टाईम असं झालं आहे. तर तुमच्याकडे थंडी आहे की नाही? आमच्याकडे कोकणात खूप थंडी आहे. तुमच्याकडे आहे की नाही नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आता वाजलेले 10:30, तरी पण इतकी भयंकर थंडी आहे ना, भरपूर थंडी आहे. तुमच्याकडे थंडी आहे की नाही हे नक्कीच सांगा. आणि माझे व्हिडिओ कोण कुठून बघतं आहे हे तेही सांगा व्हिडिओमध्ये, म्हणजे मला कळेल की हां माझे व्हिडिओ इथपर्यंत जातात म्हणून. आणि आता थंडीमुळे स्किन प्रॉब्लेम पण भरपूर होतील आणि हेअरफॉलचा पण भरपूर प्रॉब्लेम होतो, त्यामुळे सगळ्यांनी काळजी घ्या. तुम्ही तर बघू शकता माझा चेहरा कसा झालेला आहे, कारण थंडीमध्ये चेहरा फुटतो आणि केसही खूप गळतात, त्यामुळे सगळ्यांनी काळजी घ्या. मी कधी नाही ते केसांना तेल लावलं आहे, असू दे म्हटलं, तेल ठीक आहे म्हणून केसांना तेल लावलं आहे. आणि व्हिडिओ काय करायचे काय करायचे टॉपिकच भेटत नाही. तुम्हाला कुठल्या गोष्टीवरती व्हिडिओ बघायला आवडेल, कुठल्या कलेक्शनवर बघायला आवडेल तेही मला कमेंट करून तुम्ही सांगा, म्हणजे मी नक्की प्रयत्न करीन, नक्कीच मी तो व्हिडिओ बनवीन. तुम्ही मला सांगितलं ना तर मलाही इंटरेस्ट येईल. हां बाबा, जसं की तुम्हाला वाटलं माझे ब्लाऊज कलेक्शन किंवा sari collection, mangalsutra collection, gold collection, silver collection, earring collection, जो कोणता बघायचा असेल ना तो बस कमेंटमध्ये मला सांगा की बाई मला हा व्हिडिओ बघायचा आहे म्हणून मी नक्कीच प्रयत्न करीन तो व्हिडिओ करायचा. आणि जसा सपोर्ट माझ्या तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओंना करताय ना तसाच सपोर्ट या लाँग व्हिडिओला पण करा. आणि व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. जे मी स्टार्टिंगला बोलते ना तोच त्याच शब्दांनी, त्याच वाक्यांनी मी एंड केलेला असतो. बस व्हिडिओ पूर्ण बघा. अर्धावट बघितला तर तुम्हाला काहीच कळणार नाही. त्यामुळे तुम्ही शक्यतो व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला कोणीही खरंच नवीन असेल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, जेणेकरून माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी येतील. चला तर मग हा व्हिडिओ इथे स्टॉप करते.